तर नमस्कार मित्रांनो, रेडी राहा आपले AJWचे ब्लॉग्स बघण्यासाठी, कारण की आजच्या ब्लॉगमध्ये आपले पूर्ण खानदेशची टीम ही गावाकडे गेली व त्यासोबत काय काय झालं व कुठल्या कुठल्या रिस्टार आपल्याला भेटलं आहे सर्व बघायला मिळणार आहे. तर मग चला बघूया. फायनली आम्ही माऊली भाऊसोबत मस्त एक गाडीमध्ये बसलो एकदम आयुषमध्ये. तर त्याचसोबत आपल्या खानदेशची टीम म्हणजे आपल्याला तळेगावची टीम झाली, चाकणची टीम झाली, यांना पुढे जाऊन भेटलो. मग मित्रांनो, तिथनं माऊली भाऊची आणि आमचीवाली गाडी चेंज होणार होती, तर माऊली भाऊ आम्हाला भेटले, चल भाऊ तू जातोय म्हणला दुसऱ्या गाडीत, तर चला मग बाय बाय, चला जाऊया आपण. व त्यासोबत आपल्या पूर्ण खानदेशच्या टीमला आपल्या बनाना चिप्स हे खूप आवडत असतात, तर त्यांनी तिथं मस्तपैकी आपल्याला ब्रँडिंग वगैरे केली. व त्यासोबत आपले वेदन दादा म्हणले की नाही, पॅकेजिंग खूप भारी आहे. तर मग मित्रांनो, आम्ही त्यासोबत सर्वजण पेट्रोल वगैरे टाकून वगैरे निघालो आपल्यावाल्या खानदेशी दौऱ्यासाठी.
पूरी पलटन के साथ लेके बारात बलमा ये तेरा नाचे झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंगाट झिंग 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 झिंग.
व मित्रांनो, आमचा 4 तास प्रवास झाला होता, खूप भूक लागली होती. व त्याचसोबत आम्ही मस्तपैकी हॉटेल मल्हारी इथं जेवणासाठी आलो व ऑर्डर वगैरे दिली. आणि मग मी आणि वेदन दादा आम्ही सर्व तयारी वगैरे करून ठेवलो. चला म्हटलं, चला जेवण वगैरे करायचं आहे, तयारी वगैरे करून ठेवूया. पण जेवण होत नाही तोपर्यंत आपल्या माऊली भाऊन त्यांनी मस्तपैकी आराम वगैरे करून घेतला. मग काय, आली आपली गरमागरम मच्छी फ्राय, कारण तिथं जवळच धरण असल्यामुळे मित्रांनो फ्रेश मच्छी आणलेली होती व ते मच्छी खाण्याचा सर्वांनी मस्तपैकी आनंद वगैरे घेतलेला आहे. बापरे, काही पण मस्त मस्त काही राहणार होतो तुम्ही. एकटा एकटा. त्याच्यात मस्तपैकी दोन टाईपमध्ये मच्छी बनवली होती, एक रेडवाली आणि एक ब्लॅकवाली. दोघीची मजा मारून मारून मस्तपैकी खाल्ला पिल्ला. त्यानंतर तुम्ही बघू शकतात भाकरीचा पण काला मोडून मोडून कोणी कोणी आनंद घेतलेला आहे. उमेश दादांनी, हिरा दादांनी, आपला माडी भाऊ तर मस्त काला मोडतो, एकनाथ दादा, दिलीप दादा, जयेश भाऊ, माऊली भाऊ, आपले प्रशांत भाऊ, त्यासोबत हिरालाल दादा व किशोर भाऊ आणि संदीप भाऊ, आम्ही सर्वांनी मस्तपैकी भाजी वगैरे खाऊन मजा वगैरे केली. त्यासोबत तुम्ही बघा मित्रांनो, कशा प्रकारे आम्ही बसलेलो आहे.
जयंत पाटील, बोट्यानंतर खायच्यात.
तसं आमचं सर्वांचं जेवण वगैरे झालेलंच होतं. वगैरे यावर रे हो. भारी वाटर ना का? हे आपले जयंत दादा आहेत, दिलदार व्यक्तिमत्व असलेले, नेहमी सर्वांना हसत असतात. आमच्या दादांचे जोक काही संपत नव्हतं, पण आम्ही त्यासोबत मस्तपैकी दादांचे जोक ऐकत ऐकत निघालो मस्तपैकी लग्नासाठी. व निघत असताना तर आपल्याला गाडीमध्ये जयेश भाऊ तर मस्तपैकी स्लीप झाले, त्यासोबत आपले जयंत दादा ते पण मस्तपैकी झोपलेच. त्यासोबत जाता जाता आम्ही एका फार्म हाऊसला भेट वगैरे दिली व तिथं बघू शकता तुम्ही आपल्या उमेश बंधूंनी काय जोक केला.
जागाना फोटो काढायचा टाक द्या कानबाई नवीन जागा
केवढा आहे? तर तुम्ही बघू शकतात मित्रांनो, हे आपलं कांदाचा शेड आहे, डाळिंबचा बाग. एक शेतकरी हा काय असतो आणि काय नाही तुम्हाला याच्यातनं कळतच असेल आता. तर मग आला आमचा सर्वात आनंदाचा क्षण, तो म्हणजे आपले हा बाप्पा रवी किरणजी महाराजांना भेटलो. त्यानंतर खूपच जास्त काही आनंद झाला व रोहितने महाराजांना खूप लेट आणल्यामुळे त्याला मस्तपैकी मारलं वगैरे आणि मस्तपैकी महाराजांसोबत आलेले आमच्याले मामान त्यांना भेट वगैरे दिली मस्तपैकी. व त्याचसोबत आमच्याला थोड्या वेळात माऊली भाऊ ते आले व त्यांनी आपले महाराजांचे दर्शन वगैरे घेतले व माऊली भाऊ खूप काही खुश दिसत होते, जसं त्यांना त्यांच्यावाल्या मनातल्या प्रिय व्यक्तीच भेटले असं त्यांना झालं. त्यानंतर आम्ही मस्तपैकी महाराजांची भेट वगैरे घेतली सर्व खानदेश मित्र परिवाराने आणि मग आलो लग्नात. त्यासोबत आपल्या पुण्यातल्या खानदेशकरांची लग्नात मस्तपैकी एंट्री वगैरे झालेली होती मित्रांनो, तुम्ही बघू शकता पुढील दरारा. त्यासोबत आपल्या खानदेशचे प्रसिद्ध सुप्रसिद्ध रिस्टार म्हणजे आपले अशोक दादा पाटील व अंजनाताई व ऋतुजाताई यांची एंट्री झाली होती, तुम्ही बघू शकता. त्यासोबत आपल्या अशोक भाऊंचं गाणं. त्यासोबत आपल्यावाले एकनाथ भाऊ अशोक भाऊ जवळचे असल्यामुळे प्रश्न गोष्ट चालू होती. सर्व नाचून वगैरे मित्रांनो भेट वगैरे देऊन आम्ही रात्री 2:30 ते 3 वाजेपर्यंत मस्तपैकी आपल्याला जळगावचे गेस्ट हाऊस इथं आम्ही पोचलो. मग रात्री झोपायला काय फुल असे आलिशान मस्तपैकी रूम वगैरे होते, फुल AC वगैरे. आणि रात्री आम्ही 2:30 ते 3 वाजेपर्यंत झोपलो.
सकाळ झाली, उठ उठ उठ, चल उठ, चल चल चल. उठ.
स्पेशल आम्ही केळीचं झाड लावलेलं आहे इथं आमचं गेस्ट हाऊस आहे. हे स्पेशल R&D साठी आपलं A1 क्वालिटीचं लावलेलं आहे.
ओके ओके, वाव सर.
स्मॉल क्वालिटीचं लावलेलं आहे, हे थोडं लहान आहे.
सर तुमची R&D खूप टॉप क्वालिटी दिसते मला.
तर R&D आमची खूप
आणि तुम्ही हे भवन कशासाठी घेतलं, याच्यामध्ये काही टेस्टिंग वगैरे करता का मध्ये?
टेस्टिंग तर आम्ही एक लॅबमध्ये करतोच आणि दुसरं म्हणजे इथं नवीन नवीन जे आमचे गेस्ट येतात त्याच्यासाठी आम्ही गेस्ट हाऊस बनवलेलं आहे. आणि
सध्या तुमच्या नाश्ताच्या वांदे, तुम्ही नाश्ता वगैरे करून येता का मग? हां, तेवढं करून घ्या पहिलं. मग सकाळी सकाळी थोडाफार आम्ही शूट वगैरे करून घेतला आणि मस्तपैकी निघालो. त्याचसोबत आमच्या रोशन दादा मराठे यांची पण एक गाडी ॲड झालेली होती आणि आम्ही निघालो जळगाव साईडला. मग आम्ही फायनली सकाळी सकाळी भारतीय जनता पार्टी म्हणजेच गिरीशदादा महाजन यांच्या ऑफिसला आलो.
आणि त्यासोबत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती असल्यामुळे तिथं आम्हाला आपले जळगाव जिल्ह्याचे आमदार म्हणजे राजू मामा भोळे यांची पण भेट झाली. व त्यासोबत आपल्या खानदेशीय लोकांना काय समस्या असेल पुण्यामध्ये त्याबद्दल बोलणं झालं व आमचा ब्रँड Aapla JalgaonWala त्यासाठी शुभेच्छा देखील दिल्या. मग आपला खानदेशी पूर्ण ग्रुप निघाला आता लग्नासाठी.
हा विवाह आहे, इतका नादी माणूस आहे, इतका अवलिया माणूस आहे.
व त्यासोबत तिथं एंट्री झाली आपल्या खानदेश स्टार लक्की दादा यांची. ऊन खूप जास्त असल्यामुळे नाचून नाचून खूप काही थकलो होतो मित्रांनो. नंतर मस्तपैकी पायनॅपल ज्यूस वगैरे बाजूला येऊन पिऊन वगैरे घेतला आम्ही, जयेश आणि मी. व त्यासोबत आम्हाला अजून एक सरप्राईज होतं, ते म्हणजे आमचे मार्गदर्शन रवीजी किरण महाराज यांचं देखील तिथं आगमन झालेलं होतं. ते बघून मंडपात खूप काही आम्हाला चांगलं वाटत होतं.
मोठी वैसनी परकानी वहिनी आते कमाईस तून नाव, कितलं चांगलं दिकस्व माय तुना नवरा न हाई गाव, कितलं चांगलं दिकस्व माय.
व त्यासोबत लक्की भाऊने लक्की भाऊच्या भाषेत बेधडक असं भाषण वगैरे केलं. व आमचे कौशल भाऊ आणि आमच्या मामांनी देखील अशोक भाऊ आणि लक्की भाऊला भेट दिली. व आपल्या खानदेशी रील स्टार यांना आपल्याला प्रोडक्ट खाण्यात खूप काही रुची होती, त्यासाठी आपण मस्तपैकी आपला प्रोडक्ट वगैरे गावासाठी घेऊन आलो होतो मित्रांनो.
महिना मग आपण ये ना 51 फ्रँचायझी बुक होईल झालं ऑलरेडी. 51 फ्रँचायझी बुक आहे. हा, मग मी संभाजीनगरला पण बुक झाले, पण त्यांना कट करून तुम्हाला देऊन देऊ आम्ही, काही विषय नाही.
तर मग जाता जाता आम्ही सर्वजण आपले रवीजी किरण महाराज यांना भेटायला आलो, कारण महाराज हे नेहमी आपल्या खानदेश ग्रुपला मार्गदर्शन करत असतात. सुख असो किंवा दुःख असो, महाराज हे नेहमी सोबत असतात आपल्या खानदेश ग्रुपच्या. तर मग मित्रांनो, आपला रोहित भाऊ म्हणत होता की मागच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला सोडायला आलो होतो, तरी तुम्ही मला ब्लॉगमध्ये घेतलं नाही, म्हणून या रोहित भाऊला आपण ब्लॉगमध्ये आता ॲड केलेला आहे. व आम्ही जाता जाता आपले तळेगावचे उमेशदादा पाटील व मांजरला भेट देऊन आमचा सर्व खानदेश परिवार निघाला गावाकडे. तर मित्रांनो, आपला ब्लॉग कसा वाटला नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब व फॉलो करा आणि तयार राहा आपल्या पुढच्या ब्लॉगसाठी.